भाजपला मोठं खिंडार, हजारो समर्थकांसह मोठा नेता मातोश्रीवर. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे राज्यभर दौरा करत आहे आणि त्यांना साथ म्हणून हजारो कार्यकर्ते असो किंवा पदाधिकारी असो, ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तशीच बातमी समोर आहे थेट सोलापूरमधून. ऐन लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा राजकीय धक्का बसला आहे. माजी आमदार आणि भाजपचे नेते शिवशरण पाटील बिराजदार यांच्या भावाने शेकडो समर्थकांसह ठाकरे गटात प्रवेश केला. भाजपचे प्रशांत पाटील बिराजदार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केला. भाजपचे दक्षिण सोलापूर आमदार सुभाष देशमुख यांनी आम्हाला फसवले आहे, त्यामुळे आता आम्ही भाजपला सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मागील दहा वर्षापासून आम्ही भाजपसाठी काम करतोय, मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहणार, अशी भूमिका प्रशांत पाटील यांनी प्रवेश करताना मांडली. ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांच्या उपस्थितीमध्ये काल त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. भाजपच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून आता प्रशांत बिराजदार पाटील हे ठाकरे गटात आले आहे. त्यांच्या प्रवेशाने सिद्ध होत आहे की सोलापूर जिल्ह्यासह राज्यातून भाजप तडीपार होणार आहे. माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील हे देखील लवकरच पक्षात येतील. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश होईल, असा मोठा दावा शरद कोळी यांनी केला.